नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा तुम्ही सर्व? I hope चांगले असाल आणि चांगले राहा, हॅपी राहा आणि हेल्दी राहा. आणि आज आहे संडे, म्हणजे सगळ्यांना सुट्टी, आरामाचा दिवस आहे.
आता तुला देते.
आज सियाला पण सुट्टी आहे आणि आता सियाचं खेळायचं चालू आहे. सिया विहान दोघं खेळतात बघा इथं बेडवर बसून. आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे तुम्हाला सांगते, म्हणजे गेली 2 दिवस इतका पाऊस चालू आहे.
आता मी खाते थोडं.
आणि आम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही असं ठरवतो की आज म्हणजे रविवारी जायचं शेतात सगळेजण आणि छान छोटेसं तेवढंच एन्जॉय करून यायचं, व्हिडिओज करायचे तिकडे. पण पावसाने काय परमिशन दिली नाही, कारण पाऊस एवढा आला आहे की तो थांबायचं नावच नाही घेत आहे. 2 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. म्हणजे आता जुलैचा मिड आला ना, तर ते एक्सपेक्टेड आहे की पाऊस आता कंटिन्यू पडणार. तर बघूया आता कधी जायला भेटते. तर मी तुम्हाला पाऊस दाखवते. आमच्या इकडे सगळं असं हिरवंगार झाले. मागे बॅक साईडला जागा आहे ना, प्लॉट मोकळा आहे, अजून घर नाही आहे तिथं. मग तिथं एवढं गवत भरले आणि बॅक साईडला त्याच्या शेत पण आहे, त्यामुळे सगळं ग्रीनी ग्रीनी दिसते आणि पाऊस येतोय.
पाऊस बघ
पाऊस येतोय आमच्या इकडे. तुमच्या इकडे येतोय का विचार?
तुम्ही
<laughs>
ह्याच्यात ठेवायचं.
तर हे बघा इथं सगळं हिरवंगार झाले आणि इकडे मागे सगळं शेत आहे आणि सगळं ग्रीन ग्रीन झाले आणि असा पाऊस.
बेबी जॉन दर विहान बेबी जॉन.
तर आज जरा सियाला बरं वाटत नाही, म्हणजे रात्रीपासून, रात्री एकदम झोपताना म्हणजे जेवेपर्यंत ठीक होती, एकदम एंडला 9-10 वाजता एकदम जरा 10 वाजता ना.
नाही, फर्निचर गाल लागल्यामुळे ते झालं.
तर आज जरा सियाला ताप आलाय थोडासा, लाईट आहे तरी मी दोनदा औषध पाजले, घरामध्ये औषध आहे ना. तर काल रात्री वाटलं ताप जरासा, कारण अंग असं गरम गरम वाटायला लागलं आणि त्यामुळे रात्री एकदा पाजलं जेवल्यानंतर, आणि आता सकाळी उठल्यावर नाश्ता दिल्यावर एकदा पाजलं. तर आता थोडंसं बरं वाटते. हे काय बघा, थोडंसं बरं वाटतंय आता, जरा थंड पडले, नाही तर एकदम गरम गरम लागत होतं. हां हां बेटा बेटा, बस बसा बसा, हां बसा बसा.
ए बघ, इकडे बघू जरा.
मग कसं आता वातावरण पण तसं आहे, म्हणजे पावसाचं वातावरण आहे आणि सगळे थंडगार वातावरण आहे, त्यामुळे पण पाऊस त्यामुळे पण जरासा फरक पडतो आपल्या तब्येतीवर. तर मुलं लवकर अफेक्ट होतात. मग आता सियाला आज तर आता बरं वाटतंय, रात्री मला वाटलं आता सकाळी, आज संडे, सगळे दवाखाने पण बंद असतात, त्या म्हटलं होतं घरात औषध, घरामध्ये औषध होतं तेच पाजलं मी सकाळी सियाला. काल रात्री पाजलं, आत्ता पाजलं आणि थोड्या वेळाने पाजलं, म्हणजे दुपारी 6 तासाचं अंतर ठेवून.
नाही, आता बरं झाले.
आणि हां, आता बरं वाटते, पण बघूया अजून एकदा पाजायचं, लगेच नाही बरं होत ना. आणि मग उद्या आता इथले आमच्या इथले डॉक्टर आहेत का बघणार, नाही तर मग उद्या असतातच. आज संडे आहे ना. अरे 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 अरे, पडलं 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 बाळ.
नाही नाही, आता बरं वाटते, बरं वाटते आता डॉक्टरकडे ना.
बरं वाटते. बरं बरं. आणि तसं वाटलं उद्या तर मग सियाला उद्या सुट्टी घेणार मी स्कूलला आणि उद्या डॉक्टरकडे जाऊन येणार. आणि घरामध्ये औषधं आहेच, ते आता पाजते आज दिवसभर. तर तुम्ही पण काळजी घ्या. पावसाळ्यात सर्दी, खोकला, ताप ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. फक्त एवढंच की काळजी घेणं आपल्या हातात आहे. आता वातावरण आहे तसं, कारण ऊन नसल्यामुळं माणसं जास्त आजारी पडतात, थंड वातावरण, मग त्यामुळे काळजी घ्या आणि लहान मुलांची पण, है ना. आता जरा सियाला बरं वाटते. सरक तिकडे, इकडे बाळ पडेल कडेला. हां सरक बेटा, जा दीदी, जाऊन जाऊन बस.
लावून दे.
आता जेवायचं आहे आपण.
जेवण झाल्यावर बरं.
बाळ आमचं शूटिंग करते, कसं करते बघा. कसं करायचं मला गाईज, हाय गाईज.
ए वा, आमचा छोटा vlogger आलाय. <laughs> vlog करायला शिकलाय विहान आता. गाय गाय गाय.
मम्मी कुठे गेली?
चला आता सिया उठले झोपून आणि आता जरा बरं वाटते सियाला. औषध पाजून झोपलं होतं आणि उठल्यानंतर पण आता पाजले मी. आणि आता मस्त चहा खारी खाऊन बसली निवांत. आणि जरा झोपल्या इथं पट्टी पण ठेवली होती इथं फोरहेडवर, आणि त्यामुळे आता जरासं थंड पडले, अजून थोडं गरम आहेच.
बाहेर आली मी, झोपली आणि मग औषध पाजलं, मग बाहेर आली मी आणि मग पट्टी ठेवली मम्माने.
Hello baby, come here.
धन्यवाद.
चंद्रभागा माझे माहेर,
Pandhari बोल, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तीरी
आहे.
वाव, अरे अरे बी काढली,
माझी बहीण,
किती छान.
मला माझी बहीण. गाणं गाणं पूर्ण कर की मला. माझी बहीण.
चला तर आता सगळ्यांचं जेवण झालं आणि आता आपण आजचा व्लॉग इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all. चला विहान बाय करतो, बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय. इथे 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 करायचं, इथे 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 इथे.